माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. आज संत गाडगे महाराज यांची जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं मी त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो आणि त्यांना अभिवादन करतो. संत गाडगे महाराज आपल्या सगळ्यांना माहिती आहेत की दिवसा शहर असो, गाव असो, गावातल्या रस्त्यांची सफाई करायचे आणि रात्री या देशातल्या जनतेच्या डोक्याची सफाई करायची. म्हणून स्वच्छतेचे संत म्हणून गाडगे महाराजांना आपण सगळ्यांना सन्मान करतो, सगळे सन्मान करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गाडगे महाराज या दोन महामानवांचे जे ऋणानुबंध होते, जे प्रेम होतं, त्याच्याबद्दल अनेक लोकांना माहिती आहे, पण काही लोकांना खरंच माहीत नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेला मजूर मंत्री होते तेव्हा त्यांना कळलं की या ठिकाणी मुंबईमध्ये गाडगे महाराजांचं कीर्तन आहे. ते स्वतः गेले. जाताना दोन घोंगड्या घेऊन गेले. त्यावेळेला महाराज आजारी होते, परंतु त्यांना कळलं की त्यांच्याकडे काहीच नाही आहे, म्हणून दोन घोंगड्या घेऊन गेले. गाडगे महाराज कधीच कुणाची वस्तू, कसलीच वस्तू स्वीकारायची नाहीत. परंतु ज्यावेळेला बाबासाहेब गेले आणि त्यांना विनंती केली की तुम्ही आजारी आहात, दोन घोंगड्या तरी तुमच्यासोबत ठेवा, त्या फार कष्टानं गाडगे महाराजांनी स्वीकारल्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जरी कितीही उच्च विभूषित शिक्षित असले तरी या अडाणी माणसाचं कीर्तन ऐकायला अक्षरशः त्यांच्या समोर हे खाली बसून ते कीर्तन ऐकायचे. असा एक उल्लेख आहे की बाहेर त्यांचं कीर्तन ते ऐकायला खाली बसून त्यांनी ते कीर्तन ऐकलेलं आहे. एकदा नरे पार्कमध्ये बाबासाहेबांची सभा होती आणि बाबासाहेबांच्या सभेला संत गाडगे महाराज आले आणि बाबासाहेब बोलत होते आणि भाषण करता करताच गाडगे महाराज आले. त्यांना आश्चर्याचा धक्का, म्हणले अरे बापरे, महाराज आलेले आहेत. तर त्यांनी लगेच बोलले की महाराज आपण मंचकावर या. तर ते बोलले नाही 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 म्हणले तुमचा मी सत्कार करणार आहे. तर ते बोलले कसला सत्कार, माझे कशाला सत्कार करताय? नाही नाही म्हणले तुमचा सत्कार झाला पाहिजे. तर ते म्हणले तुम्ही वरती या, स्टेजवर या. गाडगे महाराज बराच वेळ त्यांचं चाललं की मी स्टेजवर येणार नाही, तुम्ही खाली या, असं ते म्हणाले. आणि मग बाबासाहेब म्हटले ठीक आहे, त्यांना यायचं नसेल. ते खाली आले हार घेऊन आणि सगळ्या हजारो लोकांचा जनसमुदाय होता आणि त्यात गाडगे महाराजांचा सत्कार केला. त्या सत्कारानंतर गाडगे महाराज म्हणाले, जिथे बाबासाहेब बसतात त्या स्टेजवर बसण्याची माझी लायकी नाही आणि म्हणून मी वरती आलो नाही. एखाद्या महामानवानं दुसऱ्या मानवाला किती सन्मान द्यावा याचं एक उदाहरण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि गाडगे महाराज यांचे संबंध इतके चांगले होते की त्यांची जी एक शाळा होती पंढरपूरला, ती नंतर पीपल्स एज्युकेशन सोसायटीला त्यांनी दिली. आणि हे गाडगे महाराज अत्यंत मृत्यूच्या बाबतीमध्ये इतके पडखर बोलायचे की त्यांच्या मुलाचा, ते कीर्तन चालू असताना त्यांच्या मुलाचा मृत्यू झाल्याची बातमी आली तर ते अजिबात डळमळले नाहीत आणि म्हणाले, माझे मेले कोट्यानुकोटी, रडू कुणा एकासाठी. पण हेच गाडगे महाराज ज्यावेळा बाबासाहेबांच्या मृत्यूची त्यांना खबर आली, धाय मोकळून रडले. काही लोक मला असं सांगतात की त्यानंतर त्यांनी अन्नप्राशन केलं नाही आणि बरोबर 20 डिसेंबर 1956ला गाडगे महाराजांनी सुद्धा आपला देहत्याग केला. ही जी गोष्ट आहे की एखाद्या महामानवानं दुसऱ्या महामानवाबरोबर कसं वागावं, आज गाडगे महाराजांच्या नावाने सरकारने स्वच्छता अभियान सुरू केलेलं आहे. म्हणजे रस्ते साफ करा, स्वच्छता ठेवा, काय वाईट नाही. पण हे सरकार एका बाजूला द्वेषाचा कचरा लोकांच्या डोक्यामध्ये टाकताय आणि रस्ते साफ करायला सांगताय. एखादा असा अभियान का चालू करत नाहीत की लोकांच्या डोक्याची सफाई करणारं अभियान गाडगे महाराजांच्या नावाने केलं जात नाही, तर गाडगे महाराजांच्या नावानं रस्त्याची सफाई करण्याचं अभियान केलं जाते. इथंच कळतं की ते संत गाडगे महाराज यांना काय म्हणतात. आपण सगळ्यांनी गाडगे महाराजांचे दोन्ही गुण घेतले पाहिजेत. सफाईचा जो रस्ते सफाईचा गुण आहे तो घेतला पाहिजे, पण सगळ्यात आधी डोके सफाई. ज्यांची डोकी साफ आहेत त्यांचा देश साफ आणि स्वच्छ असेल, त्यांचा समाज साफ आणि स्वच्छ असेल. म्हणून माणसाच्या डोक्यामध्ये द्वेषाचा, जातीचा, धर्माचा जो कचरा आहे तो काढून टाकणं ही आताच्या काळाची गरज आहे. जय भीम.